आणि एक गोष्ट सांगायची राहिली, आज एकादशीच्या निमित्ताने साहेबांनी चांगला दिवस निवडला आणि आजचं ओपनिंग ठेवलं, तर खरोखर साहेब आले तर विठ्ठलाचं दर्शन आम्हाला घडलं. <laughs> आता असेच साथ सगळ्यांची राहू द्या आणि आपली ही सर्वधर्म संस्था हे सगळ्यांचं घर हक्काचं मिळालं पाहिजे आणि जे पूर्वीच्या सोसायटीचे होते ती सोसायटी अशी शांत बसली पाहिजे आणि आपलं काम 2-2.5 वर्षात 3 वर्षामध्ये झालं पाहिजे साहेब. बस एवढं, हा एवढं बोलून मी धन्यवाद बोलते आणि इथे थांबते.
उभा राहून सगळेजण मिळून हक्काने इथे काम करून घेतो साहेब. आता पूर्वी बघितलं इथे रोडाची जी दशा होती एकदम बिकट होती साहेब, लोकांना यायला जायला त्रास होता. पण आम्ही स्थानिक लोक उभा राहून तिथे तो रोड चांगल्या प्रकारे आम्ही बनवून घेतला. पण आम्ही कुठलीही प्रसिद्धी घेत नाही साहेब. आम्ही आजपर्यंत कटआउट पण लावलेला नाही, पण त्याचा फॉलोअप आम्ही घेत आहोत. आणि आम्हाला पण साहेब तुमच्यासारखे चांगले माणसं पाहिजेत जे आम्हाला सहकार्य करू शकतात, आमच्या झोपडपट्टीसाठी काही करू शकतात. कारण इकडे लोकांनी आमची खूप फसवणूक केलेली आहे, आमचा कुणावरच विश्वास नाहीये. पण आज सुदैवानी साहेब तुम्ही आम्हाला चांगल्या प्रकारे भेटलेला आहेत आणि आम्ही गवाही देतो साहेब, आम्ही 100% तुमच्या पाठीशी राहू. आणि जो बाजूचा पण पट्टा आहे तो पण माझ्या पाठीशी आहे साहेब. महिंद्रा कंपाऊंड असू द्या, तिथे माझं स्वतःचं घर आहे, ते जी चाळ कमिटी आहे ती माझ्या सोबत आहे आणि मी त्यांना घेऊन तुमच्या सोबत बसणार. जे काय ते मी ओपनली सांगतो साहेब, कारण इथे कुणाचा कुणावर विश्वास नाहीये. पण ही जी जनता आहे त्यांना माहिती आहे रवी हिरवे कसा आहे आणि मी इथे लहानाचा मोठा झालेलो आहे. मी आजपर्यंत कुणाची फसवणूक केलेली नाही आणि मी 100% खात्रीपूर्वक सांगतो साहेब, मला तुम्ही जे मार्गदर्शन कराल चांगल्या प्रकारे तसाच मी वागेन आणि ह्या लोकांसाठी कसं घर भेटलं जाईल आणि तुमच्यापासून जे घर भेटेल ते आम्ही साहेब सगळेजण त्याचे लाभार्थी असो. आणि जसं आनंद दिघे साहेबांचा फोटो ठाण्यामध्ये लागतो तसा तुमचा फोटो ह्या घराघरात लागेल, एवढीच गवाही देतो साहेब. इथेच थांबतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
मोठे निर्णय घेतले तर ते पोहोचतात. बघा, आजच्या तारखेला ज्या पद्धतीने सगळ्या ठिकाणी स्लमचे विकास होत आहेत त्या विकासामध्ये खूपच चॅलेंजेस आहेत. म्हणजे पहिले चॅलेंजेस आपल्या लोकांचं असतं, वस्तीतल्या लोकांचं. सेकंड चॅलेंजेस असते गव्हर्नमेंटमध्ये काम करणाऱ्या लोकांचं, जे गव्हर्नमेंटचे जे ऑफिसर्स असतात त्यांचं एक मोठं चॅलेंज असतं. त्याच्या पुढे पॉलिटिकल आणि इतर ज्या न्याय प्रक्रियेतल्या गोष्टी आहेत त्यांच्याशी, त्या सगळ्यांशी लढल्यानंतर आपल्याला आर्थिक लढायला लागतं. कारण एवढं मोठं उभं करण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात पैसा ओतावा लागतो. त्यामुळे प्रत्येक वेळेला पैसा ओतताना, कारण पैसा कमवताना किती कष्ट होतात तुम्ही जाणता, त्यामुळे पैसा ओतताना खूप विचारपूर्वक करायला लागतं. म्हणजे म्हणतात ते दुधाने पोळलेला असतो तो ताक फुंकून फुंकून पितो, तसं प्रत्येक ठिकाणी पैसा, कारण गेलेला पैसा परत येत नाही आणि एकदा जे पैशाचं नुकसान झालं ते परत भरून काढता येत नाही, तर त्यासाठी खूप जपून टाकायला लागतं. त्यामुळे प्रत्येक वेळेला कुठल्या गोष्टीला आपण घाई करू नये, आपण शांतपणे पेशन्सनी हे खूप चांगलं कॉम्प्लेक्स उभारू. आपलं कॉम्प्लेक्स उभारेल त्या चार लोकांनी त्याचं नाव घेतलं पाहिजे, त्यापेक्षा चांगलं यासाठी आपण प्रयत्न करू. त्यामध्ये तुमच्या हक्काच्या सोयी सुविधा कशा तुम्हाला मिळतील ते बघू, तुम्हाला ते परवडेबल कसं होईल ते बघू. अशा प्रकारे आपण सर्व प्रकारे मिळून हे काम करू. आपल्याकडे आपलं काम बघितल्यानंतर लोक समोरून आले पाहिजेत की आमच्यासाठी तुम्ही काम करा सांगायला, आणि त्यावेळेला आपण यश आपल्याला मिळालं असं आपण मानू. त्यामुळे माझा मुलगा पण आता सिव्हिलच्या डिग्री इंजिनिअरिंगला आहे, लास्ट इयरला आहे. 1-2 वर्षात तो काम करण्यासारखा तयार होईल. त्यावेळी इथे तुमच्यासोबत तर असेलच, कारण नवीन विचाराचे आधुनिक विचाराचे लोक आपल्याला लागतात. आम्ही जुन्या वळणाचे लोक आहोत, आम्ही चाळी बांधायला सुरुवात करून मग आम्ही बिल्डर झालेलो आहोत. त्यामुळे आम्हाला त्या हे सगळे डायरेक्ट शिकून टेक्निकल शिकून येणार, त्यामुळे त्या पद्धतीने आपल्याला त्याचा फायदा आपल्याला घेता येणार आहे. त्यामुळे आपण सर्वजण मिळून एकत्र राहूया, शांतपणे या प्रोग्रेसचा विचार करूया. कुठे काय तुम्हाला मध्ये अडचण आली तुम्ही सर्वांनी मिळून शांतपणे मला सांगा, मात्र कोणी वैयक्तिक स्वार्थ बघू.